नमस्कार, News Mall eighteen मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
काल जी ओबीसींची एल्गार मेळावा झाला, मुळात हा एल्गार मेळावा नव्हताच, हा फक्त मराठा द्वेष मेळावा झालेला आहे काल. त्याच्यात जे हाके, पडळकर, भुजबळ यांनी यांच्या प्रत्येक वाक्यात फक्त मराठ्यांना शिव्या द्यायचंच यांनी काम केलेलं आहे. आता ते आपण जे बघितलं ते हाकेनी जरांगे पाटलांविषयी आरेतुरेत बोलत फक्त ते दहा वेळा जा जरांगे पाटलाची जरांगेची लायकी का लायकी का अशा पद्धतीचे उद्गार काढले. ते नेमकी कोणती लायकी काढत होतं ते आम्हाला शेवटपर्यंत समजलंच नाही. जर आपण ह्या हाकेचा जर इतिहास पाहिला, ह्या हाकेने दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस अशी दोन वेळा आमदारकीची इलेक्शन लढलेली आहे आणि त्याला आमदारकीच्या इलेक्शनला याला फक्त दोनशे मतं पडले होते. जिथं निवडून आलेल्या उमेदवाराला एक लाख मतं होते तिथं या हाकेला दोनशे मतं पडले. तिथं धनगर समाजाचं भरपूर प्राबल्य असताना आणि हाके हा सुद्धा धनगर समाजातून येत असताना त्याला फक्त दोनशे मतं पडलेत. म्हणजे याला धनगर समाजात सुद्धा याला कोणी विचारत नाही आणि हा ओबीसी समाजाचा नेता कसं काय याला ओबीसी समाज ओबीसींचा नेता म्हणून स्वीकारेल. दुसरं पाहिलं आपण जर पडळकर, त्यांनी सुद्धा फक्त मराठ्यांवर विष ओकण्याचं काम केलेलं आहे. याला सुद्धा याच्या समाजात कोणी विचारत नाही. पडळकरांनी सुद्धा अख्ख्या भारतात एक रेकॉर्ड केलेलं आहे, सगळ्यात जास्त मतांनी पडळकरांचा पराभव झालेला आहे. त्यामुळे ही जर भुजबळांनी ही जी चांडाळ चौकडी जमवलेली आहे याला जनाधार अजिबात नाही. हे फक्त यांचे डिपॉझिट जप्त आलेले दोन पाचशे मताचे हे उमेदवार आहे, हे आमदारकीला सुद्धा यांना दोन पाचशे मतं पडतात. राहिली गोष्ट जी भुजबळांची, भुजबळ वारंवार वारंवार फक्त मराठ्यांना विरोध करतात. तर भुजबळांना हा एक प्रश्न आहे, तुमचाच नेता अजित पवार यांच्याकडे कुणबीचा दाखला आहे, तुम्ही त्यांना का नाही विरोध करत? प्रस्थापित मराठे जे साखर सम्राट आहे, जे मंत्री आहेत, जे आमदार खासदार आहे, त्यांच्याकडे सुद्धा कुणबी आहे, तुम्ही त्यांना विरोध नाही करत आहे. फक्त गरजवंत गरीब मराठ्यांना तुम्ही विरोध करतायत. तर हा विरोध तुम्ही नेमका कशासाठी करतात? आणि भुजबळ तेवढे विश्वासार्ह आहेत का? भुजबळ म्हणतात त्यांची साठ साठ टक्के ओबीसींची लोकसंख्या, साठ टक्के ओबीसींची लोकसंख्या. जर आपण कालची सभा पाहिली आणि भुजबळांच्या सर्व सभा पाहिल्या तर ते साठ टक्के जी ओबीसींची संख्या आहे, या साठ टक्के स संख्येच्या मानाने भुजबळांच्या सभेला गर्दी होती का? हा एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे. महाराष्ट्राची लोकसंख्या बारा तेरा कोटी आहे, त्याच्यात साठ टक्के पडले तर पकडले तर सात आठ कोटी होतात. सात आठ कोटीच्या मानाने यांच्या सभेला फक्त तीन चार हजाराची गर्दी होती. साठ टक्के समाजाने यांना ओबीसीचा नेता म्हणून स्वीकारलं आहे का? भुजबळांनी याचं आत्मपरीक्षण करावं. तिथून पुढे जाऊन आम्हाला याच्यावर पक्का संशय असा येतोय, भुजबळांनी हे आरक्षण संपवण्याची सुपारी घेतलेली. आपण जर पाहिलं मध्य प्रदेशचं ओबीसी आरक्षण पूर्णपणे संपलेले. जर भुजबळांना ओबीसीचा एवढाच कळवळ आहे, ज्यावेळेस ओबीसींचं राजकीय आरक्षण संपलं त्यावेळेस भुजबळ सत्तेत होते, त्यांनी विरोध का नाही केला? त्यांनी रस्त्यावरची लढाई का नाही लढली? सत्तेतली लढाई का नाही लढली? त्यांनी कोणत्याही प्रकारची लढाई लढली नाही जेव्हा त्यांचं ओबीसीचं आरक्षण संपलं. त्याच्यानंतर जेव्हा मराठ्यांच्या आरक्षणाची वेळ आली की भुजबळ जागे झाले. ही भुजबळांनी फक्त सुपारी घेतलेली दिसतीये. याच्या माध्यमातून ते मराठ्यांना डवचणार, मग मरा आणि कोर्टात जाणार, मग मराठीसुद्धा त्यांच्या आरक्षणाविरुद्ध कोर्टात जाणार. सुप्रीम कोर्टाने स्पष्ट जेव्हा ओबीसींचं आरक्षण संपलेलं होतं, राजकीय आरक्षण संपलेलं होतं, तेव्हा तेव्हा सुप्रीम कोर्टाने राज्य सरकारला इम्पिरियल डाटा मागितला होता का, आणि त्याच्यात स्पष्टपणे नमूद आहे का हे जे ओबीसी समाज हे खरंच मागासवर्गीय आहेत का, हा सुप्रीम कोर्टाने विचारलेला प्रश्न आहे. त्याच्यात राज्य सरकार ते कोणतंही सिद्ध करू नाही शकलेलं. त्याच्यामुळं आता जेव्हा भुजबळ कोर्टात जाणार त्यांच्या विरुद्ध मराठीसुद्धा कोर्टात जाणार आणि हे पूर्णपणे आरक्षण जे फक्त राजकीय संपलेले, हे शैक्षणिक आणि नोकरीचं सुद्धा आरक्षण संपवल्याशिवाय छगन भुजबळ काही विश्रांती घेत नाही, हेच असं दिसतंय सध्याच्या परिस्थितीनुसार. कारण ते साखर सम्राट त्यांच्या मोठ्या नेत्यांना कुठे विरोध करत नाही, फक्त गरजवंत मराठ्यांनाच विरोध करतात. म्हणजे कुठली तरी स्क्रिप्ट वाचून दाखवतात, इथून मराठा मराठात भडकवण्याचं काम करतात. त्या पलीकडे आपण जाऊन पाहिलं तर भुजबळांनी आजपर्यंत कोणत्याही ओबीसी समाजासाठी कोणतंच आंदोलन केलेलं नाही.
छगन भुजबळांनी पत्र बनवलंय.
हे भुजबळ हे स्वतःच बनवून आणतात हे प्रमाणपत्र, हे जे खोटं लिहून बिहून आणतात ना, हे काहीतरी आता हे जे सगळं काही चांगलं चाललेलं आहे याच्यात काहीच वाईट सापडत नाही, त्याच्यासाठी हे भुजबळ आणि त्यांची टीम हे स्वतःच बनवून आणतात. आता तो आज भुजबळ सत्तेत आहे, तो अधिकारी सस्पेंड नाही व्हायचा का? भुजबळांनी हे इथं लोकांना दाखवण्यापेक्षा तिथं सत्तेत दाखवलं पाहिजे ना, तर तिथं दाखवलं तर त्याची चौकशी होईल आणि भुजबळांचं खोटेपणा उघड उघडकीस येईल. कारण भुजबळांच्याच कोणत्या तरी चेल्याचापट्यांनी भुजबळांच्या आदेशानुसार ते बनवलेलं असणार, मग ते सत्तेत दाखवलं तर तिथं ते लगेच उघडकीस येणार. आता हे जनसामान्य दाखवलं तर लोक कुठं चौकशी करणार, त्याच्याकडे यंत्रणा नाही लोकांकडे. त्यामुळे भुजबळच हे सगळे जरांगे पाटलांना बदनाम करण्यासाठी वेगवेगळे डाव रचतात आणि त्यांच्या चेलेचापट्यांकडून हे करून घेतात. आता आपण बीडचं बी पाहिलं, ते हॉटेल जाळलेले, त्याच्यात मराठा आरोपीच नाही, बहुतांश आरोपी तर दुसऱ्याच समाजाचे निघले. आणि भुजबळांना तीन तास आधी कळतं का ते हॉटेल जाळणार आहे? मग बरोबर आहे, तुम्ही सत्तेत आहे ना, मग तुम्ही सत्तेत विरोध करायला पाहिजे ना भुजबळांनी. सत्तेत आहे तुम्ही, ते अधिकारी सस्पेंड करा, सगळे जी यंत्रणा लावली ती सस्पेंड करा, तुम्ही सत्तेत आहे, तिथं विधानसभेत तुम्ही ते प्रश्न मांडायला पाहिजे. जे प्रश्न तुम्ही गोरगरीब जनतेसमोर मांडतात आणि स्वतःची पोळी भाजून घेता, तिथं काहीच होणार नाही. आता भुजबळांनी एवढे सभा घेतले, मराठ्यांच्या कुणबी नोंदणी सापडणं थांबलंय का? सगळा म बहुतांशी मराठा समाज हा ओबीसीत चाललेला आहे आणि उरलेला समाज जाणार जे.
नाही तर तुमची
हो, आमची तर मागणी आहे ना, सर्वेक्षण फेर पद्धतीने झालं पाहिजे. तुम्ही या फेर पद्धतीने सर्वेक्षण करा, आमची ती पहिल्यापासून मागणी आहे. कारण सर्वेक्षणावर आमचा सुद्धा आक्षेप आहे, कारण त्यांनी फक्त श्रीमंत मराठ्यांचं सर्वेक्षण केलेलं आहे, गोरगरीब मराठ्यांचं सर्वेक्षण भरपूर, कारण दिवसभर ते कामाला जातात ना, हे ज्यावेळेस ते सर्वेक्षण आले, जर ओबीसी समाज जर हा मराठ्यांविरुद्ध गेला तर नैसर्गिकरित्या क्रियेला प्रतिक्रिया असतीच, मराठा समाजसुद्धा मग हे आम्ही ओबीसी नाही हे कशी ओबीसी ते सिद्ध करा, कारण सुप्रीम कोर्ट गाईडलाईन देणार आहे, त्याच्यानुसार ते जो नियम मराठ्यांना लागू होणार ते ओबीसीतल्या सर्व जातींना लागू होणार. आणि याच्यातून जर भुजबळांची ते तीच इच्छा असेल तर ते सर्वच आरक्षण उठणार. आणि याच्यातून भुजबळ काय करणार आहे, आज ते ज्या बाळासाहेब ठाकरेंनी मोठं केलं त्यांना सोडलं, ज्या छगन भु शरद पवारांनी मोठं केलं.
नाही, तुम्ही मागणी खो- खोट्या पद्धतीने
सु- सुप्रीम कोर्टाची गाईडलाईन येणार, ती सुप्रीम कोर्टाची गाईडलाईन ती मराठ्यांनाही लागू होणार आणि ओबीसी समाजालाही लागू होणार. आता आम्ही मागणी केली नाही तरी ओबीसीचं राजकीय आरक्षण उडलेलं आहे.
नाही, पण तुमची मागणी असणार का
मग ती ऑलरेडी ते सुप्रीम कोर्टाचं सायटेशन त्यांना लागू होणारच, ते डायरेक्ट इनडायरेक्ट त्यांना लागू होणार आणि आमची मागणी क्रियेला प्रतिक्रिया असणारच ना, क्रियाला प्रतिक्रिया होणार, क्रियाला प्रतिक्रिया आमची येणार.
की ओबीसी समाजाचं देखील सर्वेक्षण करण्यात यावं?
त्यांनी जर आमच्या विरोधात गेले तर आम्हाला सुद्धा ती मागणी करावंच लागणार.
वक्तव्य केले.
सर्व सत्तेतल्या मोठे मोठे मोठ्या नेत्यांची यांनी सुपारी घेतलेली, म्हणजे ते सर्व जाती असतील, सर्व जातीय लोकांची यांनी सुपारी घेऊन या इथे भाषण करतात. भुजबळ खूप दिवस अजित पवार गटात सुद्धा राहणार नाही आहे. हे जे आत्ताचे जे जे भाषणाचं बक्षीस त्यांना येत्या काही काळात, येत्या पुढील काळात मिळणारच आहे. त्यांचे जे अटकेचं हे होतं ते आता त्यांना अटक होणार नाही वगैरे वगैरे, ती ती सर्व त्यांनी ती मांडवली करून घेतलेली आहे. कदाचित ते अजित पवार गट सोडून परत कोणत्या तरी पक्षात उडी मारतील आणि तिथं मोठं काहीतरी पदरात पाडून घेतील. त्यावेळेस आपण हे सगळं काही बघायला आहेच.
जय शिवराय सगळ्यांना.
आणि त्याला कोणाचाही पाठिंबा नसून हे भाडोत्री लोक आणून असे मेळावे करतायत आणि जाती जातीमध्ये तेढ निर्माण होईल असे वक्तव्य करतायत.
सगळ्यात विशेष असा आहे का कालच्या सभेची गर्दी पाहता आत्तापर्यंत बेरोजगार व सर्व शेतकऱ्यांनी जेवढ्या आत्महत्या केल्यात त्यांच्यापेक्षा त्यांची दहा टक्के बी लोकसंख्या म्हणजे संख्या नव्हती कालची.
याला सरकारने तुरंत म्हणजे त्यांना प्रतिबंध केला पाहिजे. त्यांचा राजीनामा दिला म्हणतात ना, राजीनामा घेऊन यांना खरंच कमरात लात घालून हाकलून दिलं पाहिजे ना.
म्हणजे विषय काय आहे माहिती आहे का, एवढं मोठं नाहीच आहे. आणि कालच्याला त्यांनी जे समजा आमच्या सर्वेक्षणावर विषय बोट ठेवलं आहे, मी तर म्हणतो तू बोट ठेवलं चांगलंच केलं. मी आज या मीडियाच्या माध्यमातून सांगतो, तू बोट ठेवलं चांगलं केलं, आम्ही पण उद्यापासून ओबीसी जे बांधव आहेत त्यांच्या सगळ्यांच्या सर्वेक्षणाची मागणी करणार. आणि आज या माध्यमातून तुला हे चॅलेंज करतो का तू तुझ्या सर्वेक्षणाची तू स्वतः मागणी कर, आमचं बी होऊ दे आणि तुझं बी होऊ दे, काय दूधचं दूध आणि पाणीचं पाणी होऊन जाईल.
कालच्या सभेतून कुठेतरी द्वेष पसरवायचा प्रयत्न त्यांच्या भाषणातून करण्यात आला असं वाटत नाही की तुम्हाला एकंदरीत?
त्यांनी किती द्वेष पसरले तर सर्वसामान्य ओबीसी बी आणि सर्वसामान्य मराठा कुणबी बी हे खाली बांधभाऊ इतके शांत राहतात, त्यांना यांची गरजच नाही. आणि दंगल घाडायचे असते तर कालच घडले असते. काल आम्ही बी त्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ थांबलो होतो, ते पण तिथं होते, पण दंगल घडू शकत नाही ना. यांच्या शब्दावर दंगल घडायचे असते तर कोटीनी लोक गोळा झाले असते. आम्हाला फक्त आधी आधीच द्यावात उद्या मनोज दादांनी, बघा दंगली काय असते त्यांना कळलं पुढच्या गोष्टी. पण आमचा नेताच संयमी आहे, नेताच गांधीजींच्या पावलावर चाललेला आहे का कुठंच कुठंच हिंसा होईल असं वागायचं नाही. मग आम्ही तरी कशी हिंसा करणार? प्रमाणपत्र जे खाडाखुड असतील ते पूर्वीचे असतील यांच्या राजकीय प्रस्थापित जवळच्या लोकांचे. आत्ताचे जे नवीन भेटतात त्यांना कुणबी प्रमाणपत्र, कुणबी जात नोंद आहे हे शासनाने शोधून दिलेलं आहे, ते आम्ही नाही. मग तुम्ही शासनावर आक्षेप घ्या, ज्यांनी शोधून दिलं त्यांच्यावर आक्षेप घ्या ना.
शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत शांत निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या.
Hotel New Shyam family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज, शहरापासून दहा मिनिटाच्या अंतरावरती. Veg non veg family restaurant, hotel New Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.